आंदोलन बांधवांसाठी शौचालय व प्रवास सुविधा. रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म तिकीट घेऊ नका, त्याऐवजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते मस्जिद बंदरचं रिटर्न तिकीट काढा. या तिकिटाची वैधता चोवीस तास असते. दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. फक्त रुपये दहामध्ये दोन दिवस राहण्याची सोय होणार आहे, सोय होते. रेल्वेचं वॉशरूम मोफत वापरता येतं, पिण्याचं पाणीही फ्री मिळतंय. आझाद मैदानापासून स्टेशन हे अत्यंत जवळ आहे. जेवणाची व्यवस्था. वाहने घेऊन आलेल्या बांधवांकडे काही दिवसांचा शिधाय आहे. जे आंदोलक रेल्वेने बसने आले आहेत त्यांच्या खाण्याची अडचण होते. आपण मुंबई, नाशिक, पुणे, नवी मुंबईमधील बांधवांना मदतीचं आवाहन केलंय. या ठिकाणापासून मदतीचा ओघ हा सुरू होईल. सरकारनं हॉटेल्स बंद ठेवली तरी दवाखान्यातील जेवण बंद ठेवता येत नाही. ज्यांना पाणी, जेवणाची व्यवस्था होत नाही त्यांनी Saint George Hospital, Cama Hospital, J J Hospital, KEM Hospital आणि मुंबईच्या इतर वैद्यकीय महाविद्यालयात असलेल्या कॅन्टीनमध्ये जावं. या दवाखान्यात स्वस्त दरात नाश्ता, जेवण भेटतोय. गुगलवर लोकेशन सर्च करावं. या ठिकाणी आझाद मैदानापासून हे ठिकाण जे आहे ते जवळ आहे, त्यामुळे सर्वांनी या सुविधांचा उपयोग करून घ्यावा.